नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला शेअर मार्केटचे फायदे काय काय आहेत व कशा पद्धतीने होतात ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल व आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे शेअर मार्केटची बेसिक मराठीमधून माहिती तसेच म्युच्युअल फंडची गुंतवणुकीची माहिती ही आपल्याला मराठीमधून मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता शेअर मार्केटचे काय फायदे आहेत? शेअर मार शेअर बाजारात गुंतवणूक केल्याने संपत्ती निर्मितीपासून ते पोर्टफोलिओ विविधीकरण अनेक आर्थिक फायदे हे मिळतात. यामुळे व्यक्तींना त्यांचे भांडवल वाढवण्याची आणि दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्याची संधी मिळते. ते आता काय मिळते ते आपल्याला पुढे वेगवेगळे मुद्दे बघायचे आहेत. तर इतर गुंतवणुकीच्या तुलनेत जास्त परतावा शेअर्सने ऐतिहासिक दीर्घकाळात मुदत ठेव तसेच बॉन्ड किंवा रिअल इस्टेटपेक्षा चांगले परतावे हे दिलेले आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांना लक्षणीय संपत्ती जमा करण्यास मदत झालेली आहे. आता ज्यावेळेस आपण बँकेमध्ये गुंतवणूक करतो, एफ डीमध्ये गुंतवणूक करतो, बॉन्ड्समध्ये करतो किंवा रिअल इस्टेट प्रॉपर्टी एखादी प्लॉट वगैरे खरेदी करणे, अशा किमतीपेक्षा शेअर्सनी चांगल्या पद्धतीनं कमीत कमी सरासरी काढली तर वर्षाला पंधरा टक्के वीस टक्के अशा पद्धतीचं चांगलं रिटर्न हे आपल्याला शेअर्सनी चांगल्या चांगल्या कंपनीच्या शेअर्सनी दिलेलं हे दिसून येतं. आता दुसरंही उत्पन्न यापासून ज्याच्याकडे लाँग टर्मसाठी जास्त काळासाठी शेअर्स घेऊन ठेवलेले आहे त्यांच्यासाठी लाभांश म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्याला divident असं म्हणतो. आता लाभांश कशा पद्धतीने मिळतो, तर ज्यांनी कंपनीचे शेअर्स हे दीर्घकाळासाठी घेऊन ठेवलेले आहेत तर कंपनी त्या गुंतवणूकदारांना काही विशिष्ट रक्कम म्हणून एक लाभांश वाटप करते. ज्या कंपनीला ज्यावेळेस फायदा होतो त्यावेळेस त्या प्रति शेअरवर दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये असे एक लाभांश वाटप करत असते. त्या लाभांशामधूनही चांगला गुंतवणूकदारांचा फायदा होतो. त्यामुळे एक एक पॅसिव्ह इन्कम आहे, एक स्रोत, उत्पन्नाचं स्रोत. Passive active income, passive income जसं आहे ते पॅसिव्ह इन्कममध्ये लाभांशाचं divident हे उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. आता पोर्टफोलिओ विविधीकरण. पोर्टफोलिओ विविधीकरण म्हणजे काय की शेअर बाजारात गुंतवणूकदारांना विविध क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्याची आणि गुंतवणूक करण्याची परवानगी मिळते. जोखीम कमी होते. कमी कामगिरी असणाऱ्या शेअर्समुळे होणारे नुकसान चांगल्या कामगिरी करणाऱ्या शेअर्सच्या तुलनेत करता येऊ शकतं. आता या विविधीकरण म्हणजे आता आपल्याला पोर्टफोलिओमध्ये शेअर्स खरेदी करत असताना आप आपल्याला वेगवेगळ्या सेक्टरमधील शेअर्स घेता येतात. जसं की I T sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, ॲटो सेक्टर असेल, या सर्व सेक्टरमधील जे काय प्रॉफिट होते ते आपल्याला त्या कंपनीच्या जर समजा ॲटो सेक्टर सहा महिन्यांनी तेजी येणार आहे तर त्याच्यानंतर I T सेक्टरमध्ये येणार आहे, तर आपल्याला कोणीही हे असं म्हणू शकत नाही की तुम्ही I T सेक्टरमधील शेअर्स घ्या किंवा ॲटो सेक्टरमधीलच घ्या. असे आपल्याला प्रत्येक सेक्टरच्या प्रॉफिटच्या बरोबर आपल्याला त्याचा फायदा घेऊ शकतो त्या प्रत्येक सेक्टरच्या प्रॉफिटचा. वेगवेगळ्या पद्धतीनं मंदी ही शे शेअर्सची म्हणजे शेअर्समध्ये तेजी मंदी येत असते वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, वेगवेगळ्या वातावरणानुसार, जसं की वेगवेगळे, जसं आता I T सेक्टरमध्ये काही दिवसांनी तेजी येत असते, मंदी येत असते, तर त्याचा फायदा हा गुंतवणूकदाराला घेता येऊ शकतो. तर या त्यालाच पोर्टफोलिओ विविधीकरणचा फायदा आपल्याला घेता येऊ शकतो. तरलता आणि व्यव व्यवसायाची सोय शेअर स्टॉक एक्सचेंजवर सहजपणे खरेदी आणि विक्री करता येते, ज्यामुळे उ उच्च तरलता सुनिश्चित होते. रिअल इस्टेट किंवा मुदत ठेवीपेक्षा वेगळे गुंतवणूकदारांना गरज पडल्यास गुंतवणुकी गुंतवणुकीतून बाहेर पडता येऊ शकते. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की जस तरलता लिक्विडिटी आहे, या ठिकाणी शेअर्सची खरेदी विक्री ही सहज आपल्याला करता येऊ शकते, कारण यासाठी किंवा कोणत्या ठिकाणीच्या वाट पाहण्याची गरज नाही किंवा चार दिवस आठ दिवस असं वाट पाहिल्यानंतर आपला वेळ जातो. शेअर्सची खरेदी विक्री अगदी सेकंदामध्ये आपल्याला Demat अकाउंटमधून खरेदी विक्री करता येते. तसेच रिअल इस्टेटची खरेदी विक्री आपल्याला लवकर करता येत नाही, त्यामुळे या ठिकाणी तरलता आहे. तर पुढचा मुद्दा आहे कंपनीमधील मालकी शेअर्स खरेदी केल्याने गुंतवणूकदार त्या कंपनीचे आंशिक मालक बनतात, ज्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार आणि कॉर्पोरेट नफ्यातील वाटा मिळतो. यामुळे प्रमुख व्यावसायिक निर निर्णयामध्ये सहभाग होण्याची परवानगी मिळते. आता या ठिकाणी असं सांगितलं की ज्यांच्याकडे लाँग टर्म गुंतवणुकीचे शेअर्स घेतलेले आहेत त्यांची माहिती ही कंपनीकडे जाते आणि ते कंपनीला ज्यावेळेस काही मीटिंग असते, महत्त्वाची काही प परमिशन घ्यायची असते, त्यावेळेस कंपनी प्रत्येक शेअरधारकांना मेल पाठवते व त्या मेलमधून त्यांना वोट करण्यासाठी ती वोटिंग सिस्टम दिलेली असते मेलमधून, त्या ठिकाणी आपल्याला वोट कर सुद्धा करता येऊ शकतो. त्यामुळं कॉर्पोरेटमध्ये वोटिंग करण्याची संधीही गुंतवणूकदाराला या ठिकाणी मिळते. आता पुढचा मुद्दा आहे महागाईपासून बचाव. शेअर गुंतवणूक अनेक चलनवाढीच्या दरापेक्षा चांगली कामगिरी करते, ज्यामुळे क्रियाशक्ती टिकून राहते. कंपन्या त्यांच्या किमती, महसूल आणि नफा चलनवाढीनुसार समायोजित करतात, ज्यामुळे शेअर मूल्य हे जास्त होते. आता या ठिकाणी सांगितले आहे की जी काही महागाई वाढते त्या महागाईपेक्षा चलनवाढीच्या दरापेक्षा चांगली कामगिरी ह्या कंपन्या करतात व यामधून कंपनीचे चांगलं प्रॉफिट झाल्यामुळे आपल्याला शेअर्सचा सुद्धा किंमत ही वाढलेली मिळू शकते व या वाढत्या किमतीमुळे आपला पैसासुद्धा हा वाढतो व पैसा वाढल्यामुळे आपल्याला प्रॉफिट, जसं की बँक एफ डीपेक्षा सो सोन्यापेक्षा जे काही बॉन्ड्स असतात त्यापेक्षा आपल्याला यातून चांगला परतावा मिळतो. यामुळे महागाईपासून आपला बचाव होऊ शकतो, आपल्या चांगल्या पद्धतीचं प्रॉफिट या शेअर्स गुंतवणुकीमधून होऊ शकतं. असे वेगवेगळे शेअर्स मार्केटचे फायदे आहेत. व्यवस्थित अभ्यास करून, डीप नॉलेज घेऊन, म्हणजे बेसिक माहिती घेऊन, अगोदर माहिती घेऊनच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं महत्त्वाचं आहे. नवीन आलेले विद्यार्थी किंवा नवीन शिकलेले व्यक्ती काय करतात तर लगेचच शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर फ्युचर ऑप्शन किंवा लगेचच ट्रेडिंग करायला जातात, त्यामुळे बरेच पैसे त्या ठिकाणी गमावून बसतात. असं न करता शेअर मार्केटची पूर्ण माहिती घेऊन त्याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर फायदा नक्की होतो. आणि गुंतवणूक करत असताना सर्वात जास्त प्राधान्य हे लाँग टर्म गुंतवणुकी गुंतवणुकीसाठी देणं हे महत्त्वाचं आहे आणि फायद्याचंही ठरू शकतं, कारण सर्वात जास्त पैसा हा लाँग टर्म गुंतवणुकीमधूनच कमवता येऊ शकतो. भलेही त्याला उशीर लागो, पण पैसा बनण्याची ग्रोथ नक्की खात्री हे शॉर्ट टर्म गुंतवणुकीपेक्षा लाँग टर्म गुंतवणुकीमध्ये जास्त असते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं मराठी चॅनल असल्यामुळे सर्व माहिती आपल्याला शेअर मार्केटची तसेच म्युच्युअल फंडची ही मराठीमधून या चॅनलवर सांगितली जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.